पौष महिन्यातील रविवारी सूर्यदेवाचे व्रत केले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे आणि उपवास करणे शुभ मानले जाते. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. सूर्यदेवाला जल अर्पण करणे शुभ मानले जाते. पौष महिन्यात सूर्यदेव धनु राशीत असतात. ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवाचे भगरूप हे परब्रह्म स्वरूप मानले जाते. रविवारी काहीतरी काम करणे शुभ मानले जाते. पौष महिन्यातल्या रविवारी सूर्योदय होण्याच्या अगोदर आपल्याला पूजा मांडणी करायची असते. त्यासाठी या इथं रांगोळीने स्वस्तिक काढून स्वस्तिकची पूजा करून त्याच्यावरती पाट ठेवलेला आहे. लाल वस्त्र अंथरून घेतलेला आहे. दीप प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घेतली.
आहे.
त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करून घेतलेली आहे. रांगोळीने सूर्यदेवाची गोपद्म त्याचबरोबर राणूबाईची प्रतिमा काढून पूजा करून घेतली. ओसा ठेवलेला आहे, फळ ठेवली, त्याचबरोबर नैवेद्य ठेवलेला आहे. कलशामध्ये पाणी, चंदन, अक्षदा, तीळ, फुलं टाकून आपल्याला हे सूर्यदेवाला जल अर्पित करायचं आहे.